Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापुरात मोदी सरकारच्या रथाला विरोध, शिवसेनेच्या ठाकरे गटाने रथाला माघारी पाठवला.
आपलं विटा देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
आपला संकल्प विकसित भारत अभियान, मोदी सरकारची हमी हा रथ खानापूर नगरपंचायत खानापूर येथे दाखल झाल्यानंतर त्याला शिवसेना ठाकरे गट व खानापूर शहरातील नागरिकांकडून प्रचंड विरोध केलाय. सदर रथावरती भारत सरकार किंवा भारत देशाचा झेंडा, भारत सरकारचा लोगो नसून या रथावरती मोदी सरकारची हमी असं स्पष्ट उल्लेख असल्यानं खानापुरातील नागरिक व शिवसेना ठाकरे गटाकडून प्रचंड विरोध करण्यात आलाय व सदर रथातील कार्यक्रम न होऊ देता तो रथ माघारी खानापूर शहरातून हाकलून लावण्यात आलाय. यावेळी शिवसेना ठाकरे गट तालुकाध्यक्ष श्री दादा भगत, शिवसेना तालुका उपाध्यक्ष सचिन अडसूळ, नगरसेवक मारुती भगत, भैया हिंगमिरे, प्रशांत भगत, योगेश भगत, आनंदराव भाऊ मंडले, अनिल कदम, अभिषेक मंडले, मनसूर पिरजादे व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
पोहोचत नाहीत म्हणजे प्रत्येक जणांपर्यंत नगरपालिका जाऊ शकत नाही. एक मिनिट ऐकून घ्या मॅडम. प्रत्येक व्यक्तीपर्यंत किंवा प्रत्येक घरात 5 व्यक्ती असतात. 18च्या पुढं 60च्या आत, 18च्या पुढं 60च्या आत असणारा व्यक्ती हा सगळा सरकारी नोकरदार वर्ग तर नाही आहे. म्हणजे शेतकरी आला, प्रायव्हेट काम करणारे पण आले, मग त्यांच्यासाठी आपल्या जे भारत सरकारच्या योजना, भारत सरकारच्या योजना, मोदी सरकारच्या नाही.
त्याला नाव तर मोदी सरकार आहे.
एक मिनिट थांबा. आता ते मोदी सरकार, आता ठाकरे सरकार आहे, शिंदे सरकार आहे, मोदी सरकार ऑब्विसली त्यांनी दिलं असेल, पण आपण त्यांच्या ऑब्जेक्शन नाही, प्रचार नाही.
हा. अहो, मग त्याचा काय प्रचार थोडी चालू आहे. मग हा काय मॅडम, मॅडम ऐका, मोदी सरकार भारत सरकारला काय केलं?
जे एक मिनिट ऐका, थांबा, माझा व्यवस्था ऐकून घ्या. हा प्रचार नाहीये. हा विषय असा आहे की मला माझ्या पब्लिकपर्यंत पोहोचायचे, माझ्या पब्लिकचे इथे अर्ज भरून घ्यायचे, त्यांना त्या सुविधा द्यायचे. आता तो विषय राहिला, हा विषय जो आहे तो तुम्ही पॉलिटिक्स काय असेल तुमचं ते त्यांच्याशी बोलून घ्या.
आम्ही पॉलिटिक्स म्हणून आलेलो नाही, आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून आलेलो आहे इथं.
मी हां, मग सामान्य नागरिक आहात तर मी काय बोलते सर, एक मिनिट थांबा.
आम्हाला विषय काय माहिती आहे का, नेहरूचे जे सरकार होतं, ऐका तुम्हाला सांगतो, नेहरूनं कधी लिहिलं का सरकार म्हणून?
नाही मला सर एक मिनिट ऐक, ठीक आहे, ऐका, मी काय म्हणते,
लिहिलं का कधी? गांधीजींनी कधी लिहिलं का नाही गांधी सरकार म्हणून? व्यक्ती तुम्ही संविधान काय वाच बघितलं तुम्ही?
एक मिनिट सर ऐका, संविधानातल्या ज्या काही आहेत, ठीक आहे.
हा, व्यक्ती सरकार नाही कधी.
आता तुम्ही नागरिक म्हणून मला विचारणार, तुम्हाला मी तो अधिकार द्यायला आले की तुम्ही तो तुमचा अधिकार घ्या, इथे अर्ज भरा आणि त्या सुविधाचा लाभ घ्या, हेच मी सांगायला आले.
हो, 100%. हा हा,
मी मोदी घेऊन नाही आलेली, मी मोदी सर, मग तुम्ही नागरिक म्हणून बोलताय ना, मग मी तुम्हाला सेवा द्यायला आले, तुम्ही सेवा घ्या, इथे पॉलिटिक्स नका करू.
आमचा विरोध नाही, आमचा व्यक्तिविरोध दोष नाही, लक्षात घ्या. आमचा विरोध काय लक्षात घ्या. तुम्ही भारत, हा हो, तुम्ही भारत सरकार लिहा. आमचा विरोध काय भारत सरकार म्हणून?
आता ह्याच्याशी तुम्हाला भांडायचं सर, तुम्ही डायरेक्ट मोदी सरांशी जाऊन बोला, आपले पंतप्रधान आहेत की तो.
हा, असं कसं काय सांगताय? आम्ही एवढी एवढी मोठी नाव असताना आम्ही सामान्य
अहो, आमचं दुकान आहे,
अहो
नागरिक आहे आम्ही.
तुम्ही
तुम्ही मोदी
एक मिनिट
बोलायचं, तुम्ही आलाय ना त्यांच्या मार्फत,
सरकार सांगताल, तुम्ही आला घेऊन.
नाही,
आम्ही कोणाला म्हणताय बे?
तुम्ही भारत सरकार म्हणून आलाय का मोदी
सर एक
तुम्ही
सरकार म्हणून आलाय?
माझ्याशी एका एकानेच बोला, मी
कोणामार्फत आलाय?
हा, हे थांबतो.
सगळे विषय सॉल्व्ह करते.
तुम्ही भारत सरकार म्हणून आला का मोदी सरकार म्हणून आलाय तेवढं मला सांगा.
मी भारत सरकारमधून आले.
काय कार्ड तुमचं दाखवा.
ठीक आहे, माझं कार्ड दाखवू.
आयडिया ना तुमचा त्याच्यावर मला मोदी सरकार असू दे, आम्हाला मान्य करतो.
विके जरा त्यांना डॉक्युमेंट दाखवा.
हा, आहे फक्त मोदी सरकार नको, भारत सरकार पाहिजे आम्हाला, भारत सरकार.
ठीक आहे, झाला विषय सर. तुम्हाला एवढाच प्रॉब्लेम आहे. आणि ठीक आहे, तुम्ही माझ्याशी म्हणताय, बाकीचे जे पब्लिक आहेत ते जाणार बोलत.
हा हो, त्यांची ते सगळं तुम्ही म्हणता एक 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 जण बोला, तुम्हीच म्हणताय एक एक
आम्ही त्यासाठीच आलो हो.
सगळ्यांची प्रॉब्लेम आहे,
जण बोला म्हणताय, ती कशी बोला म्हणताय?
अहो,
तुम्हीच आता म्हणताय की
मी एवढं आले,
मोदी सरकार किती लिहिले?
तुम्ही म्हणताय एक एक जण बोला.
मला 2 मिनिटं द्या.
आता मी बोलायला लागलो तर तुम्ही म्हणता तुम्ही एकटंच का म्हणताय?
ए,
मग
अहो पण तुम्हाला
थांबा, मी
कोण भांडणार?
आता
एक प्रश्न विचार.
हा,
ए बाबा, तुझा देश थांबा जरा, तुझा देश कुठला आहे?
पटतच नाहीये, तुम्ही नागरिक म्हणून आलाय, मग नागरिक म्हणून तुम्ही लाभ घ्या, मी हेच बोलते.
ए, तुझा देश कुठला आहे?
अहो ना लाभ घ्यायलाच आम्ही आलोय.
मग मोदीचा आहे ना,
काका, तुमचा देश कुठला आहे?
हो,
मोदी शब्दाचाच तुम्हाला प्रॉब्लेम आहे ना, माझे डॉक्युमेंट मी तुम्हाला
थांबा, ए, थांबा, ए, तुझा देश बाबा कुठला आहे? कुठल्या देशात राहतोय
सगळे
दाखवते, पण मोदीचा
तू?
भारतातले लोक आहेत ती.
शब्द आहे ना, तर
भारत
काय भारतीय
तुम्ही घ्या.
सरकार म्हणून तुम्ही लिहा.
आहे आम्ही, आम्ही भारतीय आहे.
आमचा विरोध भारत सरकार म्हणून घ्या.
तुम्ही मला लेखी द्या की आम्हाला नका
आमचा विरोध का दुसरा तुम्हाला विरोध नाही,
वैयक्तिक एकट्याचं सरकार नाही,
करू, नका करू, मला विरोध नका करू, मी प्रायव्हेट नाहीये.
आम्हाला तुम्हाला विरोध नाही. मग तुम्ही प्रायव्हेट असले करायला लागला की मोदी सरकार म्हणून लिहायला लागला तुम्ही.
नाही, हे मी एकटी डिसिजन नाही घेऊ शकत.
तुम्ही पुन्हा जाहिरात आणली. खर्च यो खर्च मॅडम, यो खर्च जनतेचा खर्च आहे.
जनतेचा
हा
नाही ना, मग
तरी
खर्च हा जनतेचा आहे, जनतेचा पैसा आहे.
तुम्ही खरं मोदी सरकार लिहिले ना
ह्याला खर्च 31-35 लाख
तुमच्याशी माझ्याशी
भारत सरकार बघा
रुपये खर्च
अहो
मी काय
आहे रोजचा,
लिहिलंय कुठं म्हणजे
म्हणते, तो शब्द आहे की नाही तो
आहे का नाही?
भारत सरकार
हा,
तुम्ही
बारकं झालं आणि मोदी सरकार लय
तुम्ही भारत
सॉल्व्ह करा ना, तुम्ही
मोठं झालं का?
सरकार म्हणून तुम्ही सांगा ना
तिथे आंदोलन करा किंवा काय, मला
नाही,
तिथं,
काय
त्यांनी लिहिले की
तुम्ही सांगा ना,
माहिती आहे, मी काय बोलू
भारत सरकार कुठे लिहिले बघा की ते नव्ह, भारत सरकार
आमचं वर कळवा का आम्ही मोदीला सांगू जाऊ. मोदीला आम्ही आमची एवढी ताकद आहे, आम्ही
सर, ते भांडणं झाले.
नाही दादा, ते नव्ह, भारत सरकार किती कुठे लिहिले बा कोपऱ्यात, मग मोदी सरकार मोठं झालं का?
छोटा सर्वसामान्य माणूस आहे, अगोदर सांगितले तुम्हाला. हा, अहो असू द्या, भारत सरकार मोठा लिहा बोर्ड. तिरंगा कुठं आहे का तुमचा?
मोदी सरकार बारकं नाही की इथं.
देशापेक्षा मोठं झालं की.
झेंडा आहे का कुठं? झेंडा आहे का? तिरंगा आहे का कुठं?
काय म्हणतो मोदी सरकार किती आहे?
दाखवा आम्हाला तुम्ही. काय आहे तुमचं दाखवा. भारत सरकारचं काय आहे तुम्ही इथं आणलाय? तुम्ही एक छोटासा फोटो आणलाय ते झाला.
इथं बघा बघा साहेब, इथं काय पंतप्रधानांना विरोध नाही,
मोदी सरकार म्हणजे काय?
आम्हाला विरोध नाही, आम्हाला सरकार,
भाजपला विरोध नाही, मोदी साहेबांना विरोध नाही. आपल्या देशाचा अभिमान, आपल्या देशाचा झेंडा याच्यावरती एकही नाही.
आम्हाला फक्त भारत सरकार म्हणून द्या. हा, तुम्ही भारत सरकार बोला आम्हाला
देशाचा सिम्बॉल नाही, देशाचा झेंडा नाही.
मग प्रचार करायला म्हणताय का नाही?
भारत सरकार नाही.
हे प्रचार करायला विरोध झाला मग किती?
तुम्ही मजूर कोणा घेता?
तुमच्या आयडेंटिटी दाखवा भारत सरकारची.
तुम्ही स्वतः म्हणला का नाही आता?
हे थांबा, तुम्ही पैसा कोणाचा घेता? सरकारचा घेता ना? भारत सरकारचा घेता, मोदी सरकारचा घेत नाही.
आम्हाला कसं एजन्सीला आम्हाला एजन्सीला ठेवलेलं आहे.
हा, असं सांगा ना
आम्ही
हा, मग
तुम्ही. आता तुम्हाला ती सांगतो
मी सांगतो, आम्हाला जे एजन्सी आहे त्या एजन्सीने आम्हाला ठेवलेलं आहे.
त्या गाडीला खर्च किती आहे दिवसाचा?
35-35 ते 40,000 खर्च आहे.
त्या रथाला खर्च किती आहे
हे जनतेचा पैसा येऊ,
बरं ऐका
तुम्हाला माहित आहे का नाही?
हा
ना, एक मिनिट, तुमचं
मी सांगतो
जनतेचा पैसा आहे
काय असेल ना तर तुम्ही ते बोलून घ्या ना
किती खर्च आहे.
हा. आम्ही तुम्हाला
तुमच्या सहकारी.
मग आम्ही, तुम्ही
बोलणार आहे, तुम्ही आलाय ना, मेन
तुम्हाला
आणला इथं रथ,
तुम्ही आहे ना,
कार्यक्रम करायला तुम्ही आलाय हो मॅडम,
आम्ही तुम्हालाच बोलणार
तुम्ही कार्यक्रम घेऊन आलाय. अहो करू नका, मग करू नका,
तुम्हाला सांगणार आम्ही.
मॅडम, आम्ही तुम्हालाच बोलणार, आम्ही कुणाला बोलणार?
करू नका. प्रचारच आहे तुमचा, हा तुमचा प्रचार आहे.
आयडेंटिटी दाखवा तुमची भारत सरकारची.
हो, प्रचार आहे.
मॅडम, आपल्या
मग काय
भारत सरकारची
ऐका,
मी फक्त
आयडेंटिटी दाखवा.
मॅडम 2 मिनिट ऐका ना.
पब्लिकला मी सुविधा द्यायला आले.
मॅडम तुमचं मान्य आहे, 2 मिनिट ऐका.
बरं, तुमचं काय असेल ना तुम्ही बोलून घ्या, मी नंबर लावून देते, फोन लावून देते, तुम्ही
आमचा ऐका, आमचा विरोध ऐका ना, आमचा विरोध
आम्ही लावणार,
बोलून घ्या.
अहो तुम्ही ऐका तरी.
मला माझा आणि तुमचा, माझा आणि मोदी हा शब्दाचा काही संबंध नाहीये.
तुम्ही सांगायचं, आम्ही तुमच्यापर्यंत, तुम्ही सुरुवात आहे,
तुम्ही काय असं
आणि आमचा आणि मोदी साहेबांना आमचा विरोध नाही.
तुम्ही घेऊन आला, तुम्ही तुम्ही
हा मग तेच म्हणते ना, मग मी घेऊन आले
पंतप्रधान, देशाच्या
आणली
म्हणून याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझ्याशी भांडू शकता
पंतप्रधानांना आमचा विरोध नाही.
गाडी, तुम्ही आणला, घेऊन आलाय.
ना.
भारताचा सिम्बॉल कुठे पाहिजे का नाही याच्यावरती?
मग ठीक आहे ना, मी आले म्हणून तुम्ही माझ्याशी का भांडताय? पूर्ण भारतातून काम चालू आहे, प्रत्येक
अहो
हा ते असं.
नागरिकापर्यंत आम्ही पोहोचतो आमच्या माध्यमातून.
आम्ही तुम्हाला विचारणार ना, आम्ही तुम्हाला विचारणार आहे, आम्ही तुम्हाला विचारायला लागलो, तुम्ही घेऊन आलाय गाडी इथं.
मी काय मोदीचा प्रचार करते का? मला बोलायचंच नाहीये. मी गाडी घेऊन आले म्हणजे याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही मला काही त्रास देऊ शकता.
आयडी दाखवायला
मग तुम्ही नसताल सक्षम अधिकारी तर बोलवा दुसरे अधिकारी.
बोला, तुमचा सिस्टम अधिकार बोला,
कुठल्या ठीक आहे ना, मग
कोण असेल ते बोलवा.
बोलवा
तुम्हाला बोलून दे,
तुम्ही उत्तर देऊ
तुमचा अधिकार.
मग मी येते.
तुम्ही
शकत नाही
मी
उत्तर देऊ शकत नाही ना, तुमचा
मॅडम, ठीक
उत्तर काय द्यायला पाहिजे मला सांगा.
अधिकारी बोलवा,
आहे.
मी बोलते ना तुमच्याशी की तुम्हाला
तुमचा वरचा अधिकारी बोलवा.
आणि तुमचं आयडी दाखवा पहिला, पहिला आयडी द्या.
मोदीचा, अहो पण तुम्ही हा मोदी शब्दासाठी तुम्ही ही करताय ना, मग तुम्ही त्यांच्याशी बोलून
अहो मॅडम ऐका ना, तुम्ही असं काय
व्यक्ती
घ्या.
शब्द वापरता? आमचा मोदी साहेबांना विरोध नाही.
सरकार नको आम्हाला, आम्हाला भारत सरकार पाहिजे,
मग आता तुम्ही
भारत
देशाचे
आणि मी
सरकार,
पंतप्रधान आहेत ते.
प्रचार करायला थोडी चालेल. मी काय
आम्हाला भारत
पंतप्रधानांचा अपमान इथं कोणीही करत नाही.
कार्यकर्ते आहे का? मी काय कार्यकर्ते आहे का?
अहो तुम्ही ऐकून घ्या मॅडम, तुम्ही ऐकतच नाही हो. इथं पंतप्रधान साहेबांचा सगळ्यांना आदर आहे.
आहे आम्हाला सुद्धा आहे.
पंतप्रधानांना कुणाचाही विरोध नाही, मोदी साहेबांना कुणीही विरोध करत नाही.
तेच म्हणते.
या आम जनतेचं सगळ्यांचं एकच मत आहे. याच्यावरती आपल्या भारताचा
भारत सरकार.
हा
भारत सरकार,
सिम्बॉल नाही,
बरोबर आहे सर. मला
अहो झेंडा पण नाही
इंडियाचा झेंडा नाही,
आम्हाला मोदी आम्हाला
साधा.
भारत सरकार म्हणून नाव नाही.
अभिमान आहे मोदीविषयी.
माझं पण
भारत आपल्या देशाचा झेंडा सुद्धा नाही याच्यावर.
ह्याला सर्व फंड गव्हर्नमेंट, इंडिया गव्हर्नमेंटचा सर्व फंड आहे.
आणि काय लाजरवाणी पाहिजे
माझं पण तेच म्हणणं
मग
गोष्ट,
आहे, पण आपण असं
तुम्ही फक्त मोदी सरकार लावले, ह्याला
झेंडा तर पाहिजे.
मला सांगा, तुम्ही माझ्याशी भांडून काय उपयोग आहे का?
विरोध आहे मॅडम.
आमची
अहो तुम्हाला सांगायला लागलो हो,
का एक
मागणी काय
सर्वसामान्य लोकांचं जे
मागणी
आहे,
विरोध आहे ते तुम्हाला सांगतोय.
माझ्यापाशीच आहे का?
आमची मागणी काय आहे, भारत सरकार करा, मोदी सरकार नको, एवढंच आम्हाला फक्त म्हणणं आहे.
पण मी काय म्हणते की ही मागणी माझ्याजवळच आहे का?
हो तुम्ही झाला की
तुम्ही आला इथं म्हणलं.
आता तुम्ही कार्यक्रम
तुम्ही झाला
तुम्ही भांडण द्यायला लागलाय की कोणा संग बोलायचं मग?
करता मॅडम, तुम्हाला सांगणार हो.
अहो कोणा सांग म्हणताय
आम्ही भांडत नाही, आम्ही फक्त तुम्हाला प्रश्न
मग मी सांगते ना की तुम्हाला
तुम्ही काय म्हणला,
करतोय.
नंबर देते मी वरपर्यंत बोलून घ्या.
व्यक्त्यात तुम्ही बोलला का, सगळेच बोलत नाही ते म्हणला का नाही, बरोबर आहे का नाही?
हो बरोबर आहे, कारण तुम्ही एवढे सगळे बोलणार, मग मी घाबरले झालं तर मला त्रास झाला तुम्ही जबाबदार आहे का?
तुमचे कोण आहेत का नाही? हा नाही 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 नाही, आम्हाला विचार, आम्हाला प्रश्न घ्यायचा आहे.
मला समजा आता इथे काही त्रास झाला तर तुम्ही जबाबदार आहे का? नाही ना. मग त्यामुळे तुम्ही शांततेनं घ्या. जे काय चाललंय फक्त आम्ही इथं काय करतोय की पब्लिकला
हा मग आम्ही शांततेने सांगतोय मॅडम तुम्हाला,
ओ मॅडम, ओ मॅडम, बाकीचा विषय राहू द्या, आयडेंटिटी फक्त दाखवा आम्हाला तुमची.
सांगतोय की तुम्ही अर्ज भरून घ्या, हा विषय संपला. ठीक आहे, आयडेंटिटी दाखवतो, काही प्रॉब्लेम नाही, फक्त आपलं सहकार्य करा तुम्ही.
फक्त भारत सरकार असेल.
भारत हा ठीक आहे, त्याच्यासाठीच ऑब्जेक्शन आहे ना आपण तो.
हा आणि भारत सरकार ऐका, तुम्ही भारत सरकारचं काम करताय, भारत सरकारचं वेतन घेताय सा, मोदी सरकार नको आम्हाला.
एक मिनिट थांबा, हा एक मिनिट, व्हिडिओ करा आणि सगळ्यांनी, आपण सगळ्यांनीच ह्याच्यावर बोला, तुम्ही पण बोला. हा व्हिडिओ कोण करणार आहे?
काय चालूच आहे व्हिडिओ मागायचा मॅडम, काय तर ते चालतोय मागा आम्हाला फक्त भारत सरकार पाहिजे, मोदी सरकार नको आम्हाला.
आता बोला तुम्ही, बोला आता जे म्हणताय ते बोला, मी आहे तुमच्यासोबत. ओके
मोदी सरकारचा बोर्ड काढून मोदी भारत सरकार लावा ना, व्यक्तिगत नको आम्हाला.
व्यक्तिगत नाव नको आहे.
जसं संविधान आहे, संविधानमध्ये आहे त्या पद्धतीने तुम्ही करा, आमचा दुसरा काय उद्देश नाही.
हा ठीक आहे, चालेल चालेल. मी वैशाली साबळे कराडमधून आहे आणि मी असं सांगते की ठीक आहे, तुमचा असा आला किंवा कार्यक्रम करणार पण आले तर त्यांच्यासाठी आपल्या जे भारत सरकारच्या योजना, भारत सरकारच्या योजना, मोदी सरकारच्या नाही.
तर नाव तर मोदी सरकार.
एक मिनिट थांबा. आता ते मोदी सरकार, आता ठाकरे सरकार आहे, शिंदे सरकार आहे, मोदी सरकार ऑब्व्हियसली त्यांनी दिलं असेल, पण
हा मोदी
तुम्ही बोर्ड जरी
आपण
तर काय
लिहिला
ते लोक
प्रचार मोदी
गेला
नाही, प्रचार नाही.
मग हा काय मॅडम ऐका, मोदी सरकार भारत सरकारचं काय संबंध
एक मिनिट ऐका, थांबा, माझं व्यवस्थित ऐकून घ्या. हा प्रचार नाहीये. हा विषय असा आहे की मला माझ्या पब्लिक पर्यंत पोहोचायचे, माझ्या पब्लिकचे इथे अर्ज भरून घ्यायचे, त्यांना त्या सुविधा द्यायचे. आता तो विषय राहिला. हा विषय जो आहे तो तुम्ही पॉलिटिक्स काय असेल तुमचं ते त्यांच्याशी बोलून घ्या.
आम्ही पॉलिटिक्स म्हणून आलेलो नाही, आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून आलेलो आहे इथं.
मी मग सामान्य नागरिक आहे तर मी काय बोलते सर, एक मिनिट थांबा.
आम्हाला विषय काय माहिती आहे का, नेहरूचं जे सरकार होतं, ऐका तुम्हाला सांगतो, नेहरूनं कधी लिहिलं का सरकार म्हणून?
नाही मला सर एक मिनिट ऐक, ठीक आहे, ऐका मी काय म्हणते,
लिहिलं का कधी? गांधीजींनी कधी लिहिलं का गांधी सरकार म्हणून? व्यक्ती तुम्ही संविधान काय वाच बघितलं तुम्ही?
एक मिनिट सर ऐका, संविधानातल्या ज्या काही आहेत, ठीक आहे.
हा, व्यक्ती सरकार नाही कधी.
आता तुम्ही नागरिक म्हणून मला विचारला, तो तुम्हाला मी तो अधिकार द्यायला आले की तुम्ही तो तुमचा अधिकार घ्या, इथे अर्ज भरा आणि त्या सुविधाचा लाभ घ्या, हेच मी सांगायला आले.
हो 100%. हा हा,
मी मोदी घेऊन नाही आलेली, मी मोदी सर, मग तुम्ही नागरिक म्हणून बोलताय ना, मग मी तुम्हाला सेवा द्यायला आले, तुम्ही सेवा घ्या, इथे पॉलिटिक्स नका करू.
आमचा विरोध नाही, आमचा व्यक्तिविरोध दोष नाही, लक्षात घ्या. आमचा विरोध काय लक्षात घ्या. तुम्ही भारत, हा हो, तुम्ही भारत सरकार लिहा. आमचा विरोध काय भारत सरकार म्हणून?
आता ह्याच्याशी तुम्हाला भांडायचं असेल तुम्ही डायरेक्ट मोदी सरांशी जाऊन बोला, आपले पंतप्रधान आहेत की तुम्ही.
अरे असं कसं काय सांगताय? आम्ही एवढे एवढे मोठे नाव असताना आम्ही सामान्य
अहो आमचं दुकान आहे, तुम्ही
अहो एक मिनिट,
नागरिक आहे आम्ही.
बोलायचं, तुम्ही आलाय ना
तुम्ही मोदी सरकार
सर्वसामान्य
त्यांच्या मार्फत,
सांगता ना, तुम्ही आला घेऊन.
नाही,
आम्ही बोला म्हणताय तुम्ही
तुम्ही भारत सरकार म्हणून आलाय का मोदी सरकार म्हणून आलाय?
सर एक मिनिट, माझ्याशी एका एकानेच बोला, मी
कोणामार्फत आलाय?
हा, हे सांगतो.
सगळे विषय सॉल्व्ह करते.
तुम्ही भारत सरकार म्हणून आला का मोदी सरकार म्हणून आला तेवढं मला सांगा.
मी भारत सरकारमधून आले.
काय कार्ड तुमचं दाखवा.
कार्ड दाखवू?
आयडिया ना तुमचा, त्याच्यावर मला मोदी सरकार सुद्धा आम्हाला मान्य करतो.
ठीक आहे, त्यांना डॉक्युमेंट दाखवा.
हा, फक्त मोदी सरकार नको, भारत सरकार पाहिजे आम्हाला, भारत सरकार.
ठीक आहे, झाला विषय सर. तुम्हाला एवढेच प्रॉब्लेम आहे आणि ठीक आहे, तुम्ही माझ्याशी म्हणताय, बाकीचे जे पब्लिक आहेत ते काय नाही बोलत?
हा हो, त्यांची मी ते सगळं तुम्ही म्हणता की एक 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 जण बोला, तुम्ही म्हणताय
आम्ही त्यासाठीच आलो.
सगळ्यांचे प्रॉब्लेम आहेत,
हा ठीक आहे, मग दाखवते ना
एक एक जण बोला म्हणताय, ती कशी बोला म्हणताय? तुम्ही आता म्हणताय की तुम्ही म्हणताय एक एक जण बोला,
सगळ्यांचे प्रॉब्लेम आहेत.
दाखवते मला 2 मिनिटं द्या.
आता मी बोलायला लागलो तर तुम्ही म्हणता तुम्ही एकटंच का म्हणताय?
ठीक आहे.
मग
अहो पण तुम्हाला
थांबा, मी
कोण भांडायचं?
आता
एक प्रश्न विचार.
हा
ए बाबा तुझा देश थांबा जरा, तुझा देश कुठला आहे?
पटतच नाहीये, तुम्ही नागरिक म्हणून आलाय, मग नागरिक म्हणून तुम्ही लाभ घ्या, मी हेच बोलते.
ए तुझा देश कुठला आहे?
अहो ना, लाभ घ्यायलाच आम्ही आलोय.
मग मोदीचा आहे ना, मोदी शब्दाचा तुम्हाला प्रॉब्लेम आहे ना, माझे डॉक्युमेंट मी तुम्हाला
काका तुमचा देश कुठला आहे? थांबा हे थांबा, ए तुझा देश बाबा कुठला आहे? कुठल्या देशात राहतोय तू?
सगळी भारतातले लोक आहेत, भारत
दाखवते, पण मोदीचा शब्द आहे ना, तर तुम्ही त्यांच्याशी
काय भारतीय
सरकार म्हणून तुम्ही लिहा.
बोलून घ्या.
आहे आम्ही, आम्ही भारतीय आहे.
आमचा विरोध भारत सरकार म्हणून घ्या, आमचा विरोध का दुसऱ्या गोष्टी तुम्हाला विरोध
असेल ते मला लेखी द्या, ते आम्हाला
वैयक्तिक एकट्याचं सरकार नाही.
नाही, आम्हाला तुम्हाला विरोध नाही.
नका करू, मला विरोध नका करू, मी प्रायव्हेट नाहीये.
मग तुम्ही प्रायव्हेट असले करायला लागला की मोदी सरकार म्हणून लिहायला लागला तुम्ही.
आता तुम्हाला सांगतो कसं आहे,
तुम्ही पुन्हा जाहिरात आणली.
हे मी एकटी डिसिजन नाही घेऊ शकत.
खर्च यो खर्च मॅडम, यो खर्च जनतेचा खर्च आहे.
राबवणार आहे, हा तो काही आमचा खर्च
जनतेचा असला तरी
हा खर्च हा
नाही ना हो,
जनतेचा
जनतेचा आहे, जनतेचा पैसा आहे.
तुम्ही मोदी सरकार लिहिले ना की
ह्याला खर्च एकदम
ह्याच्याशी माझ्याशी भांडू नका.
भारत सरकार
35 लाख 50,000 खर्च
अहो
मी काय
आहे रोजचा,
मोठं होतं, म्हणजे
म्हणते, तो शब्द आहे की नाही
आहे का नाही?
भारत सरकार
तो तुम्ही
हा तुम्ही
बारकं झालं, मोदी
सॉल्व्ह करा ना,
हा भारत सरकार म्हणून
सरकार लय मोठं झालं का?
तुम्ही तिथे आंदोलन करा
तुम्ही सांगा ना तिथं,
नाही, त्यांनी लिहिलंय
किंवा काय, मला काय
तुम्ही
की
माहिती आहे, मी का सांगू?
सांगा ना, आमचं वर कळावं का?
भारत सरकार कुठे दिले बा की ते नव भारत सरकार नाही दादा, ते नवा भारत सरकार किती बा कुठे लिहिले बा कोपऱ्यात?
आम्ही मोदीला सांगू जाऊ. मोदीला आम्ही आमची एवढी ताकद आहे, आम्ही छोटा सर्वसामान्य माणूस आहे, अगोदर सांगितले तुम्हाला. अहो तो असू द्या भारत सरकार तुम्ही पैसा कोणाचा घेता?
मग मोदी सरकार मोठं झालं का?
सरकारचा घेता ना, भारत सरकारचा घेता, मोदी सरकारचा घेत नाही.
आम्हाला कसं एजन्सीने आम्हाला एजन्सीने ठेवलेलं आहे.
हा असं सांगा ना तुम्ही.
हा मग
आता तुम्हाला ते सांगतो,
मी सांगतो, आम्हाला जे एजन्सी आहे त्या एजन्सीने आम्हाला ठेवलेलं आहे.
या गाडीला खर्च किती आहे दिवसाचा?
35,000 ते 40,000 खर्च आहे, हे जनतेचा पैसा आहे,
ह्या रथाला खर्च किती आहे तुम्हाला माहित आहे का नाही?
बरं ऐका ना,
मी सांगतो किती खर्च आहे.
हा जनतेचा पैसा आहे.
काय असेल ना तर तुम्ही ते बोलून घ्या ना तुमच्या सरकार.
ना आम्ही तुम्हाला बोलणार आहे, तुम्ही आलाय ना, तुम्ही
मग आम्ही तुम्ही आणला इथं रथ,
कार्यक्रम करायला तुम्ही आलाय हो मॅडम,
आहे ना, तुम्ही आलाय.
आम्ही तुम्हालाच बोलणार.
अहो तुम्हीच मग
तुम्हाला सांगणार आम्ही.
बोलू नका, मग बोलू नका.
आता तुमचं मेन व्यवसाय कोण सांगितलं, तुम्ही यांचं नाव घेतलंय.
मॅडम, आम्ही तुम्हालाच बोलणार, आम्ही कोणाला बोलणार?
आयडेंटिटी दाखवा तुमची, आयडेंटिटी दाखवा तुमची भारत सरकारची.
प्रचारच आहे तुमचा, हा तुमचा प्रचार आहे.
भारत सरकारची आयडेंटिटी दाखवा.
मॅडम, आपल्या ऐका मॅडम, 2 मिनिट ऐका ना.
मी फक्त पब्लिकला मी सुविधा देणार आहे.
मॅडम तुमचं मान्य आहे, 2 मिनिट ऐका. आमचा ऐका, आमचा विरोध ऐका ना, आमचा विरोध
मग तुमचं काय असेल ना तुम्ही बोलून घ्या, मी नंबर लावून देते, फोन लावून देते, तुम्ही बोलून
आम्ही लावणार, तुम्ही सांगायचं, आम्ही तुमच्यापर्यंत, तुम्ही
अहो तुम्ही ऐका तरी.
माझा आणि तुमचा, माझा आणि मोदी हा शब्दाचा काही संबंध नाहीये.
सुरुवात आहे.
तुम्ही काय असेल ते
आणि आमचा आणि मोदी साहेबांना आमचा विरोध नाही.
तुम्ही घेऊन आला, तुम्ही तुम्ही
हा मग तेच म्हणते ना, मग मी घेऊन आले
पंतप्रधान, देशाच्या
आणली
म्हणून ह्याचा अर्थ असं नाही की तुम्ही माझ्याशी भांडू शकता.
पंतप्रधानांना आमचा विरोध नाही.
गाडी, तुम्ही आणला, घेऊन आला.
नाही मग ठीक आहे ना, मी आले म्हणून तुम्ही माझ्याशी का भांडताय?
भारताचा सिम्बॉल कुठे पाहिजे का नाही याच्यावरती?
पूर्ण भारतातून काम चालू आहे, प्रत्येक नागरिकापर्यंत आम्ही पोहोचतोय आमच्या माध्यमातून.
अहो आम्ही तुम्हाला विचारणार ना, आम्ही तुम्हाला विचारणार आहे, आम्ही तुम्हाला विचारायला लागलोय.
मी काही मोदीचा प्रचार करते का?
तुम्ही घेऊन आलाय गाडी इथं.
मला बोलायचंच नाहीये. मी गाडी घेऊन आले म्हणजे याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही मला काही त्रास देऊ शकता.
एक मिनिट दाखवा, दाखवा,
मग तुम्ही नसताल सक्षम अधिकारी तर बोलवा दुसरे अधिकारी
बोला, तुमचा शिक्षण अधिकारी बोला,
कुठल्या ठीक आहे ना, मग तुम्हाला
कोण असतील ते बोलवा.
बोलवा.
बोलवते,
तुम्ही उत्तर देऊ
तुम्ही
पण तुम्ही इथे
शकत नाही
अधिकार, तुम्ही उत्तर देऊ शकत नाही
मी
मॅडम,
ना, तुमचा
उत्तर काय द्यायला पाहिजे मला
ठीक
अधिकारी बोला,
सांगा.
आहे.
मी बोलते ना तुमच्याशी की तुम्हाला
आणि
तुमचा वरचा अधिकारी बोलवा.
मोदीचा, अहो पण तुम्ही हा मोदी शब्दासाठी तुम्ही हे करताय ना, मग ते
तुमचं ID दाखवा पहिला, पहिला ID द्या.
अहो मॅडम ऐका ना, तुम्ही असं काय
तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या.
व्यक्ती सरकार नको आम्हाला,
शब्द वापरता? आमचा मोदी साहेबांना विरोध नाही.
मग आता तुम्ही
आम्हाला भारत सरकार पाहिजे,
भारत
देशाचे
सांगा, मी
सरकार,
पंतप्रधान आहेत ते,
प्रचार करायला थोडी चालेल, मी काय
आम्हाला भारत
पंतप्रधानांचा अपमान इथं कुणीही करत नाही.
कार्यकर्ते आहे का? मी काय कार्यकर्ते आहे का?
अहो तुम्ही ऐकून घ्या मॅडम, तुम्ही ऐकतच नाही हो. इथं पंतप्रधान साहेबांचा सगळ्यांना आदर आहे, पंतप्रधानांना कुणाचाही विरोध नाही, मोदी साहेबांना कुणीही विरोध करत नाही.
आहे, आम्हाला सुद्धा आहे. तेच म्हणते
या आम जनतेचं सगळ्यांचं एकच मत आहे, याच्यावरती आपल्या भारताचा
भारत सरकार
भारत
सिम्बॉल नाही,
बरोबर आहे सर.
सरकार, अहो
मला
इंडियाचा झेंडा नाही, भारत सरकार
झेंडा पण नाही साधा.
बरोबर आहे,
म्हणून नाव नाही, ह्याला सर्व फंड गव्हर्नमेंट, इंडिया गव्हर्नमेंटतर्फे सर्व फंड आहे.
भारत आपल्या देशाचा झेंडा सुद्धा नाही याच्यावर. आणि काय लाजरवाणी पाहिजे गोष्ट,
माझं पण तेच म्हणणं आहे. पण आपण असं
तुम्ही फक्त मोदी सरकार लावलंय, ह्याला
झेंडा तर पाहिजे.
मला सांगा, तुम्ही माझ्याशी भांडून काय उपयोग आहे का?
विरोध आहे मॅडम.
कारण
आमची
अहो तुम्हाला सांगायला लागलो हो, सर्वसामान्य
एकच गाडी आहे का?
आमची मागणी काय
हा मग ती मागणी
लोकांचं जे विरोध आहे ते तुम्हाला सांगतोय.
आहे, आमची मागणी काय आहे?
माझ्यापाशीच आहे का?
भारत सरकार करा, मोदी सरकार नको, एवढंच आम्हाला फक्त म्हणणं आहे.
पण मी काय म्हणते की ही मागणी माझ्याजवळच आहे का?
तुम्ही झाला की
आता तुम्हीच उत्तर
आता तुम्ही कार्यक्रम
तुम्ही झाला
द्यायला लागलाय की कोणासंग बोलायचं मग?
करताय मॅडम, तुम्हाला सांगणार हो.
तुम्ही कोणा सांग म्हणताय?
आम्ही भांडत नाही, आम्ही फक्त तुम्हाला प्रश्न
मग मी सांगते ना की तुम्ही तुम्हाला
तुम्ही काय म्हणला,
करतोय.
नंबर देते मी वरपर्यंत बोलून का?
एकट्यात तुम्ही बोलला का सगळेच बोलत नाही ती म्हणला का नाही?
हो बरोबर आहे, कारण तुम्ही एवढं सगळे बोलणार, मग मी घाबरले झालं तर मला त्रास झाला तुम्ही जबाबदार आहे का?
बरोबर आहे का नाही? मग तुमचे कोण ऐकणार? हा नाही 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 नाही, आम्हाला विचार, आम्हाला प्रश्न घ्यायचा आहे.
मला समजा आता इथे काय त्रास झाला तर तुम्ही जबाबदार आहे का? नाही ना. मग त्यामुळे तुम्ही शांततेनं घ्या. जे काय चाललंय फक्त आम्ही इथं काय करतोय की पब्लिकला
अहो आम्ही शांततेने सांगतोय मॅडम तुम्हाला,
ओ मॅडम, ओ मॅडम, बाकीचा विषय राहू द्या, आयडेंटिटी फक्त दाखवा आम्हाला तुमची.
सांगतोय की तुम्ही अर्ज भरून घ्या, हा विषय संपला. ठीक आहे, आयडेंटिटी दाखवतो, काही प्रॉब्लेम नाही, फक्त आपलं सहकार्य करा तुम्ही.
फक्त भारत सरकार असं.
भारत हा ठीक आहे, त्याच्यासाठीच ऑब्जेक्शन आहे ना.
हा आणि भारत सरकार ऐका, तुम्ही भारत सरकारचं काम करताय, भारत सरकारचं वेतन घेताय मोदी सरकार
आपण तो एक मिनिट थांबा, हा एक मिनिट, व्हिडिओ
आता त्यांना बोलू
नको आम्हाला.
करा आणि सगळ्यांनी, आपण सगळ्यांनीच ह्याच्यावर बोला, तुम्ही पण बोला.
द्या आता त्यांना. हां.
हा व्हिडिओ कोण करणार आहे?
काय चालूच आहे व्हिडिओ मागायचा मॅडम, नाही तर तेच सांगतोय मागा तुम्ही.
आता बोला तुम्ही, बोला आता जे म्हणताय ते बोला, मी आहे तुमच्यासोबत.
आम्हाला फक्त भारत सरकार पाहिजे, मोदी सरकार नको आम्हाला.
ओके
मोदी सरकारचं बोर्ड काढून मोदी भारत सरकार लावा ना, व्यक्तिगत नको आम्हाला.
व्यक्तिगत नाव नको आहे.
जसं संविधान आहे, संविधानमध्ये आहे त्या पद्धतीने तुम्ही करा, आमचा दुसरा काही उद्देश नाही.
हा ठीक आहे, चालेल चालेल. मी वैशाली साबळे कराडमधून आहे आणि मी असं सांगते की ठीक आहे, तुमचा असा विषय आहे की मोदी सर शब्द हा नको आहे, पण मला सांगा तुमच्या इथे आम्ही आले म्हणजे पब्लिकला आम्ही अर्ज करून देणार आहे. इथे आमचा जो प्रचार नाही पण एक काय करतोय, सहकार्य करतोय, त्यांना सांगतोय की तुम्ही या इथे नगरपंचायत तुम्हाला सहकार्य करते, तुमचे अर्ज वगैरे भरते, त्यासाठी आलोय. आता ह्यामध्ये तुम्हाला काय ऑब्जेक्शन आहे का? मी काय म्हणते सर, मी आता कसं झालं ना की मोदी सरकारचा प्रचार नाही करत आता आपण काय करूया?
ऐका थोडा बरोबर झाला. तुमची गाडी नको. बरं, उद्या कार्यक्रम होतो, कार्यक्रम उद्या की.
होऊ दे ना सर, माझी गाडी पण नको माझ्या.
ह्या कार्यक्रमाला आम्ही कुठे अडवलं नाही.
नाही नाही लावत.
सकाळपासून कार्यक्रम चालू आहे.
मी लगेच निघणार आहे, मला मानगावला जायचे सर.
आम्ही अजिबात नाही करणार.
गाडी फक्त राहू द्या, कार्यक्रम चालू राहू द्या.
चालू आहे की. ह्या कार्यक्रमाचा विरोधच नाही.
नाही ना, मग मला अडचण
फक्त तुमचा मोदी सरकार आमचा विरोध आहे.
हे इथं लावायचं नाही, तिथं लक्षात ठेवा मॅडम.
आम्ही काय म्हणतोय, भारत सरकार कुणाच विरोध नाही.
मॅडम, कार्यक्रमला आमचा कुणाचा विरोध नाही. साहेबांना सांगितलं, मॅडमना सांगितलं, आमचा
लोकांना येऊ द्या कार्यक्रम राहू द्या.
कोणत्याही योजनेला.
कार्यक्रमला विरोध नाही.
तुम्ही 2 मिनिटं थांबा, मी काय कार्यक्रम करते हे बघा आणि तुम्हाला ह्याचं वाटतं.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.